बाई यांनी पाण्याचा जार आणला नाही तर ठेवला गादीवर, सारी गादी वल्ली होईल. जर आईने पाहिलं तर किती तमाशा करीन. यांना कळत नाही बाई, एवढा जार उचली ते ना ना स्वयंपाकाच्या घरात नेऊन ठेवते. म्हणजे ना वैताग नाही राहायचा आणि कोणाचे बोलणे ऐकायचे काम नाही. हा हे बी यांना कळत नाही का गादीवर कुठं ठेवीत राहते का जार? हा पाण्याचा उचली ते जाते बाई घेऊन. मग काय कामात काम वाढूनच ठेवीत आहे मला. बाई या सोन्या का म्हणून रडू राहिला? हा बघते तरी मी काऊचं रडू राहिली लेकरू, मला वाटलं काही लागत असेल म्हणून रडत काय. आता शीतलने मला बी हात लावायला मना केलेला आहे, कुठं तिच्या लेकराला काही झालं तर काय करावं बाई. आता तर काय करू बाई, बघते बाई. बाई हे पोरगं पडायला लागलं, काय करू आता, काय करू बाई? हिच्या पोराला बी हात लावा, काही झालं तर परत माझ्यावर येईन. एक तर आधीच म्हणते तुम्ही वांजोट आहे, लेकरू बाळणे माझ्या लेकराकडे यायचं आणि काय करू बाई आता सोन्या पडायला लागला. हा काय करू? आई ओ आई, आई ओ आई, लवकर घरात या, आई लवकर घरात या हो. काय झालं ग, कमून ओरडू राहिली? बाहेर थोड्या वेळ कमला कमलाबाई संग बोलत होती तर तुझ्या पोटात दुखायला लागलं का? हा कमून ओरडत होती? मी घाबरले ना, मला हे वाटलं ना काय झालं आणि काय नाही. आले टपकन, काय झालं? माझ्याकडे नका पाहू, तिकडे सोन्याकडे पाहू, सोन्या पडायला लागला, घ्या लवकर त्याला, घ्या लवकर, तो पडायला लागला, लागन त्याला खाली फरचीवर, घ्या लवकर. अगं बाय हे पोरगं पडायला लागलं आणि तुम्हाला आवाज देऊ राहिले का? पटकन घ्यायचं ना लेकराला, पडन ना ते, घ्यायचं तर मला आवाज देऊ राहिले, पडला असता मग काय केलं असतं? हा तुला कळत नाही का? लेकराला सोडा घ्यायचं सोडून मला का आवाज देत होती का? हा तर लेकरू पडला असतं मग काय केलं असतं? हा तुला नाही झालं म्हणून त्या लेकराला पाहि ना का तू? हा पाहायचं ना, काय तिचं काय लेकरू तुझं काय लेकरू? हा मला आधी सांग, तू पोराला घेतला का म्हणून नाही? पोरगं पडला असतं मग काय केलं असतं? सांग मला आधी सांग. बाई माझं सोन्या कमून एवढं रडू राहिला बाई, कमून रडू राहिला? काय रे सोन्या काय झालं? ताई तुम्ही काही केलं नाही ना पोराला, कमून रडू राहिला माझ्या सोन्या तिकडं? मी स्वयंपाक करीत होती म्हणून, नाही तर मी सोडितच नाही त्याला एकटं. काय केलं तुम्ही सांगा मला. गप गप सोन्या गप. ताई मी तुम्हाला काही विचार राहिले, तुम्ही माझ्या सोन्याला काय केलं आधी सांगा. पोरगं कधी एवढं रडत नाही, कमून रडलं एवढं? अगं ए भावानी तिला काय म्हणते तू काय केलं आणि तू काय केलं? ते पोरगं झोळीतून पडायला लागलं होतं, ती माझ्या नावाने ओरडत होती, तेव्हा मी तिला विचारित होती तू पोरगं कमून घेतलं नाही आणि ती कशाला काय करीन ग भावान्या जातीची? हा तिलाच म्हणून राहिली तू काय केलं तू काय केलं. मी विचार राहिले तिला का तू कमून नाही घेतलं पोरगं? तू म्हणून राहिली ती नसती तर ते पोरगं गेला असतं ना फरचीवर पडून लागला असतं ना तिच्या डोक्या बेक्याला. हा वरून त्याला तिलाच विचार राहिली तुम्ही काय केलं आणि तुम्ही काय केलं. मीच म्हणलेले त्यांना माझ्या पोराला अजिबात हात लावायचा नाही. हा मीच म्हणले म्हणून त्यांनी नसून घेतलं. मी सांगते ना तुम्हाला खरं. <laughs> आई मला माफ करा, मी सोन्याला नाही घेतलं, पण मला शीतलने पोराला हात लावायला मना केलेला आहे, त्याच्यामुळे मी सोन्याला नाही घेतलं. <laughs> कधी झालं हे तुमचं? हा तू का म्हणली ग पोराला हात नाही लावायचा? हा तीच नसते असतं पोरगं डोक्यावर पडून आहे ना त्याला ना डायरेक्ट आयुष्यामध्ये भरती करावं लागलं असतं. तुला अक्कल बिक्कल आहे का? का म्हणून म्हणली तू तिला पोरगं घेऊ नको? हा आणि हे तुमचे भांडणं कधी झाले मला सगळं खरं खरं सांगा आता. हा आणि ती कमून म्हणली तुला पोरगं घेऊ नको? मला सगळं खरं खरं सांगा आता दोघी बी. कमून म्हणली ती तुला पोरगं घेऊ नको? हा, हे कधी झालं तुमचं? काय झालं का? मी रानात गेले तर झालं? मला आता सांग राधा, काय झालं मला सांग. आई, मी काल सोन्याला बघायला सोन्याकडे गेले होते, तर मला शीतल डायरेक्ट म्हणली का तुम्ही ना माझ्या सोन्याच्या आसपास सुद्धा भटकायचं नाही, तुम्ही ना वांझोट आहे, तुम्हाला लेकरू बाळ नाही, माझ्या पोराला काही झालं तर मग काय करायचं? त्याच्यामुळे मी सोन्याला घेतलं नाही. <laughs> का गं? ती वांझोटी म्हणून तुला लेकरू घेऊन जायना? अगं तिच्यामुळे आज तुझ्या सोन्या खाली पडता पडता मारता मारता वाचला आणि तिला वांझोटी म्हणते का? हा, ती म्हातारी झाली का? तिला होणार नाही काय? हा, ऐंशी वर्षाची म्हातारी झाली, तिला लेकरू बाळ होणार नाही, तिला वांझोटी म्हणते. तिच्यामुळे तुला आज आईला आई पण राहिलं, समजलं का? हा ताई, मला माफ करा, मी चुकले, पण आहे ना मला खरंच माफ करा. खरंच आई म्हणते ते खरं आहे. मला आज तुमच्यामुळे आई पण राहिलं. माझ्या सोन्याला काही झालं असतं तर मला काहीच नसतं, माझ्या आयुष्याचं सार नसतं झालं. तुमच्यामुळे माझा सोन्या वाचला ना. खरं खरं आज तुम्ही ना त्याची मोठ्या आईसारखं काम केलं. ताई, मला माफ करा, माझी समज लय चुकीची होती. धरा ताई, सोन्याला घ्या तुम्ही. आज मला कळलं माझ्यापेक्षा सोन्याला जास्त काळजी तुम्हीच घ्या आता. खरंच तुम्ही ना माझ्या सोन्याला जीव लाविता, मी चुकले, मला माफ करा. धरा घ्या सोन्याला. खरंच तुम्ही ना आज मोठ्या आई होण्याचा पूर्ण अधिकार घ्यायचा अधिकार आहे तुम्हाला. तुम्ही खरंच सोन्याची मोठी आई. खरंच मला माफ करा ताई, मला माफ करा. अगं माझं सोन्या, सोन्या माझं म्हणणं लागत रे बाळा तुझ्या बगैर. हा, मी कशी आहे कालची रात्रंदिवस काढला माझ्या जीवाला माहिती सोन्या, माझ्या जीवाचा तुकडा आहे रे तू सोन्या. हा ताई, आजपासून या बाळाच्या सोन्याच्या मोठ्या आहे तुम्ही आणि मी लहान आहे, असे दोघे मिळून आपण सोन्याला सांभाळू. म्हणजे माझ्या सोन्याला दोन दोन आयांचं प्रेम भेटणार आहे. किती नशीब आहे ना माझं सोन्या. आणि ताई परत एकदा मला माफ करा. अगं येडे, मला नुसती मागते मागो मागो मागो, मला शर्मिंदा नको करू. खरंच तुझं मोठं पण म्हणावं लागेल, कारण तू मला त्याचा मोठ्या आई होण्याचा अधिकार दिला. आता आपण दोघं चांगले सांभाळू सोन्याला. हा, आणि आधीच अशी नीट झक मारली तर काय बिघडत का? हा, अशी झक मारायची ना आधीच नीट दोघींनी बी. हम्म? आणि राधा, उद्या आपल्याला देवाला जायचंय, मला नवस घालायचंय तुला लेकरू वाहण्यासाठी. उद्या लवकर उठायचं आणि ना लवकर तयारी करायची दोघींनी बी. देवाला जायचंय उद्या बरं का. आणि हो ताई, तुम्ही उद्या सोन्याला सांभाळायचं, आपल्याला देवाला जायची तयारी सगळे मी करीन, तुम्ही फक्त सोन्याला पाहायचं. हा, आणि मी बी नवस बांधणार तुमच्यासाठी. आमच्या ताईला दोन दोन दे, एकाच टायमाला दोन दोन लेकरं दे.